Meen rashi एकोणतीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Meen rashi सप्टेंबर आणि ऑक्टोबरमधील काही दिवसांचा हा आठवडा तुमच्यासाठी जीवनात आनंद आणू शकतो. देवी दुर्गेकडून भगवान रामाला विशेष आशीर्वाद मिळण्याची शक्यता आहे. एकोणतीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या या आठवड्यात अनेक ग्रह, नक्षत्र आणि राशी बदलतील, ज्याचा परिणाम Meen राशीच्या लोकांवर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होईल. चला तर मग जाणून घेऊया येणारा नवीन आठवडा हा Meen राशीसाठी कसा असेल. Meen rashi हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक राहील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. हा आर्थिकदृष्ट्या फायदेशीर काळ आहे. कुटुंबात सुसंवाद राहील. तुमच्या प्रेमजीवनात आनंद फुलेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात चांगले परिणाम दिसतील. योग आणि ध्यान तुमचे आरोग्य सुधारेल. Meen rashi आठवड्याच्या सुरुवातीला तुमची मैत्री हा एक महत्त्वाचा विषय असेल. तुमची ताकद शोधण्यासाठी तुम्हाला इतरांकडून मदतीची आवश्यकता आहे, विशेषतः या थकवणाऱ्या ग्रहण ऋतूनंतर. आठवड्याच्या सुरुवातीला मकर राशी चंद्र असल्याने तुमचे नेटवर्क आणि सामाजिक संबंध तुम्हाला कसे प्रोत्साहन आणि प्रेरणा देतात हे तुम्हाला दिसेल. जेव्हा चंद्र आठवड्याच्या मध्यात कुंभ राशीत असतो तेव्हा स्वतःसाठी वेळ काढा आणि शक्य असल्यास विश्रांतीला प्राधान्य द्या. चंद्र तुमच्या राशीत प्रवेश करण्यापूर्वी सावकाश आणि आरामशीर राहणे महत्त्वाचे आहे, जे आत्मशंका सोडून देण्याचे, तुम्हाला मागे ठेवणाऱ्या गोष्टी सोडण्याचे आणि तुमच्या कामगिरीचा अधिकार स्वीकार करण्याचे लक्षण आहे. आता तुमच्या पुढील प्रकरणावर लक्ष केंद्रित करण्याचा वेळ आहे. Meen rashi प्रसिद्धीच्या झोतात राहा. तुम्हाला यश हवे असले तरी तुम्ही नेहमीच लोकांच्या नजरेत सहज नसता. सोशल मीडियाद्वारे असो किंवा तुमच्या कारकिर्दीद्वारे तुम्ही अनेकदा सार्वजनिक मान्यता मिळवण्यास टाळाटाळ करता. तुमचा प्रवासाचा एक भाग म्हणजे हे लक्ष्य मिळवणे आहे आणि त्यासाठी पात्र वाटणे. तुम्ही स्वतःला आणि तुमच्या कामाला कसे चित्रित केले आहे यावरून लक्ष दिले जाते ही एक प्रकारची ओळख आहे. बुधवार एक ऑक्टोबर तुमच्या कारकिर्दीतील किंवा तुमच्या ज्या वैयक्तिक कामात व्यस्त आहात त्या यशस्वी काळाची सुरुवात आहे. या काळात तुमची दखल घेतली जाईल म्हणून तुम्ही ते स्वीकारण्यास तयार आहात याची खात्री करा. तरीही ही ऊर्जा केवळ प्रसिद्धीच्या झोतात येण्यापुरतीच थांबत नाही, ती सुरू होणाऱ्या यशाच्या नवीन युगाला स्वीकारण्याबद्दल देखील आहे. तुम्ही कामात गुंतला आहात आणि आता तुम्हाला त्याचे परिणाम दिसू लागतील. फक्त लक्षात ठेवा की तुम्ही त्याचे लायक आहात आणि ही फक्त येणाऱ्या गोष्टींची सुरुवात आहे. Meen राशीसाठी हा आठवडा आत्मनिरीक्षण आणि भावनिक पोषणाचा मार्ग दाखवतो. तुमचा स्वामी ग्रह नेपच्यून शांत प्रभाव पाडत असल्याने तुम्हाला तुमच्या आतील लँडस्केपचा शोध घेण्यास मार्गदर्शन केले जाते. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवण्याची आणि तुमच्या भावनांचा आदर करण्याची ही वेळ आहे. व्यावसायिकदृष्ट्या सर्जनशीलता ही तुमची सर्वात मजबूत सहयोगी आहे.
कल्पनाशक्ती आवश्यक असलेले प्रकल्प तुमच्या स्पर्शाने फुलतात. अपारंपरिक उपायांसाठी खुले राहा, कारण ते यशाकडे घेऊन जातात. नातेसंबंधांमध्ये सहानुभूती आणि करुणा महत्त्वाची आहे. समजूतदारपणा आणि संबंध वाढवण्यासाठी खोलवर संभाषण करा. आर्थिकदृष्ट्या तुमच्या संसाधनांचे मूल्यांकन करा. विश्वासू सल्लागारांकडून मार्गदर्शन घेणे फायदेशीर ठरू शकते. आरोग्याच्या दृष्टीने कल्याणासाठी समग्र दृष्टिकोनांवर लक्ष केंद्रित करा. ध्यान, योग किंवा आध्यात्मिक अन्वेषण यासारख्या पद्धती तुमच्या दिनचर्येत समाविष्ट करा. आठवड्याचा शेवट येताच स्वतःला शांततेचे क्षण द्या. कलात्मक प्रयत्नांमध्ये व्यस्त राहा. तुमच्या कल्पनाशक्तीला मुक्तपणे वाहू द्या. या कालावधीला वैयक्तिक नूतनीकरण आणि आध्यात्मिक खोलीची संधी म्हणून स्वीकारा. सुसंवादी मार्गासाठी तुमच्या अंतर्गत सत्यांशी कृती संरेखित करा. Meen rashi, शांतता तुमची दुसरी दृष्टी तीक्ष्ण करते. आठवड्याच्या सुरुवातीला थांबा. अंतर्ज्ञान कुजबुजत काम करत आहे. आध्यात्मिक पद्धती, मंत्र, प्रार्थना, शांत चहा स्थिरता कमी करतात. कामात साधेपणा स्वीकारा. आर्थिक आणि नातेसंबंधांमध्ये स्पष्ट सीमा तयार करा. आठवड्याच्या मध्यभागी स्वप्न किंवा समक्रमण अचूक सूचना देईल. आठवड्याच्या शेवटी होणारा विलंब दैवी वेळ म्हणून पहा. या आठवड्याची सुरुवात तुमच्या प्रगतीसाठी शुभ राहील. तुमच्या व्यवसायात कामात लवकर सुधारणा होण्याची अपेक्षा करा. वरिष्ठ अधिकारी अचानक तुमच्या बाजूने असतील. त्यांच्यासोबत तुमचे ज्ञान वाढवा, कारण हे तुमच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या मध्यात तुमच्या भावंडांकडून लाभ मिळण्याचे संकेत आहेत. तुमचे उत्पन्न नक्कीच वाढेल. तुमच्यासाठी उत्पन्नाचा एक नवीन स्रोत उदयास येईल. तुमच्या मुलांचा मौल्यवान सल्ल्याचा हा परिणाम असेल. Meen rashi, प्रेम आणि नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून मीन राशीच्या विवाहित लोकांसाठी शनिवारी एखाद्या आध्यात्मिक स्थळी, सामाजिक मेळाव्यात किंवा आभासी कार्यक्रमात एक मनोरंजक भेट मिळेल. संभाषणे अधिक दृढ होतील आणि हळूहळू मैत्रीत रूपांतर होतील. विवाहित किंवा समर्पित महिलांना आठवड्याच्या सुरुवातीला शांतता किंवा गैरसमजांमुळे काही अंतर येऊ शकते, परंतु जर संवाद प्रामाणिक असेल तर गुरुवारपर्यंत हे दूर होईल. शुक्रवार आणि रविवार हे तुमच्या जोडीदारासोबत घालवण्यासाठी चांगले दिवस आहेत. कोणत्याही जुन्या समस्या मोकळ्या मनाने सोडवल्याने नात्यातील विश्वास मजबूत होईल. संयम आणि समजूतदारपणामुळे नातेसंबंधात स्थिरता राहील. या आठवड्यात मीन राशीच्या व्यक्तींनी ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही या मंत्राचा शनिवारी जप करावा. या आठवड्याचा शुभ रंग हिरवा आहे आणि भाग्यसंख्या सात आहे. शुक्रवारी एखाद्या गरीबाला साधे जेवण देणे किंवा हिरव्या भाज्या दान करणे तुमचे मन शांत करेल आणि चांगले निर्णय घेण्यास मदत करेल. एकंदरीत पाहता मीन राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.